गेल्या काही दिवसात मराठी कलाकार लग्नबंधनात अडकल्याचं पाहायला मिळत आहे. पण आता छोट्या पडद्यावर सुद्धा लगीनघाई सुरू आहे. झी मराठी वाहिनीच्या पारू आणि लक्ष्मी निवास या दोन मालिकेचा महासंगम आजपासून सुरू होणार आहे आणि महत्त्वाचंच म्हणजे या विशेष भागात प्रेक्षकांना भव्य दिव्य सोहळे पाहायला मिळणार आहेत. पारू या मालिकेत अहिल्यादेवी व कुटुंबियांकडून अनुष्का व आदित्यचा साखरपुडा आयोजित करण्यात आला आहे. तर लक्ष्मी निवास या मालिकेत जयंत आणि जान्हवीचा विवाह सोहळा पार पडणार आहे. याच निमित्ताने नुकताच कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरने लक्ष्मी निवास मालिकेच्या सेटवर उपस्थिती लावली होती. लक्ष्मी निवास मालिकेच्या संगीत दिग्दर्शनाची जबाबदारी अंकिताचा होणाऱ्या नवऱ्याने म्हणजेच कुणालने सांभाळली आहे. त्यामुळे सेटवर अंकिता व कुणालची सगळ्यांची ओळख आहे. लक्ष्मी निवास या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणाऱ्या लोकप्रिय अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांना अंकिता व कुणालने आपल्या लग्नाची पत्रिका दिली. यानंतर त्यांचं लग्न कसं जुळलं याबद्दल त्यांना सांगितलं. हर्षदा खानविलकर कुणालला म्हणाल्या, तुझाच सेट आहे हा, तूच म्युझिक करतोय, आता सुनबाईंना लवकरच घेऊन ये हा बाबा. पुढे अंकिता म्हणाली, आमचं जमलं झी मराठीमुळेच. मी एकदा रेड कार्पेट इव्हेंट होस्ट करत होते, त्याचवेळी आमची भेट झाली होती. कुणालला एका मालिकेसाठी अवॉर्ड मिळाला होता आणि त्याचवेळी मी होस्ट करत होते. आमची आधीपासूनच ओळख होती, पण आम्ही एकमेकांना भेटलो नव्हतो. इथेच आमची भेट झाली. त्यामुळेच आम्ही म्हणतो झी मराठीमुळेच आमचं जमलंय. यानंतर हर्षदा खानविलकर आपण ऋणी आहोत झी मराठीचे असं म्हणाल्या. हर्षदा आणि अंकिता यांचा आणखी एक व्हिडिओ झी मराठीच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. यामध्ये अंकिता लक्ष्मीला स्वतःच्या लग्नाची पत्रिका देत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर लक्ष्मी अंकिताला जान्हवी आणि जयंतच्या लग्नाची पत्रिका देत मालिकेचा महासंगम आजपासून सुरू होणार आहे. तर आता येत्या काळात यामध्ये कोणते ट्विस्ट अँड टर्न्स येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर लक्ष्मी निवास आणि पारू या मालिकेचा महासंगम पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.